मित्रांनो रामराम. आपण आहोत कृषक प्रदर्शनामध्ये आणि या ठिकाणी जरा दाखवा बारामतीमध्ये असलेले प्रदर्शन आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे ए आय आधारित जी ऊस आहे हा ऊस कसा आहे आणि असं काही आपल्याला जमतं का असं प्रत्येकजण मनात विचार घेऊन आलेला आहे. आपल्याकडचं उत्पन्न चाळीस टन, पन्नास टन, तीस टन, पंचवीस टन आणि हे काढतात ते किती तर तीनशे पंधरा दिवसामध्ये किती फूट, तेवीस फूट उंची, शहाऐंशी रुपये ती जात, दोघ तिकडे दोनशे पासष्ट आणि शंभर ते एकशे वीस टन अवरेज. तर त्यांना आपण विचारू नेमकं ए आय तंत्र यामध्ये काय करतंय. राम राम.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी तुषार भोळ. आता जिथे आपण उभा आहोत तर ते एआयचा डेमो प्लॉट आहे. गेली पाच वर्षे झालं कृषी विज्ञान केंद्र बारामती बारामती हे शेतीमधील ए आयचा वापर करण्यासाठी म्हणजे काम करत आहे.
बर
आता ए आयचा जर वापर करायचा गेलं तर सध्या आता पारंपरिक पद्धतीने शेतकरी बांधव जी शेती करतात ती तर ती ढोबळमानाने शेती करतात. शेतकरी बांधवांना हे माहीत नाही की पिकाची गरज काय आहे, की पिकाला पाणी कधी द्यायचं आहे किंवा मग खत कधी द्यायचं आहे, ते शेतकरी बांधवांना कळत नाही.
बर बर
किंवा एखादी कीड किंवा रोग आली तर ते मानवी डोळ्याने लवकर ते शक्य होत नाही, लवकर ते कळत नाही.
बर
तर ए आय तंत्रज्ञान तुम्हाला काय सांगणार आहे तर तुमच्या शेतामध्ये पाणी कधी द्यायचं आहे, किती वेळ द्यायचं आहे, किंवा मग एखादी कीड किंवा रोग येणार आहे का, आली तर ती शेतामध्ये कुठल्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे हे शेतकऱ्यांना बांधवांना सांगितलं जातं.
हो बर बर बर
किंवा मग यामध्ये खतांची मात्रा कशी दिली पाहिजे. आता पारंपरिक पद्धतीने काय होतं, एखादी म्हणजे शेतकरी बांधवांना माहीत नसतं पिकाची गरज काय, तर हे तंत्रज्ञान संपूर्ण तुम्हाला सांगणार ॲक्च्युअल तुमच्या पिकाची गरज काय आहे, पाणी कधी दिलं पाहिजे किंवा फवारणीची योग्य योग्य कालावधी काय आहे, ठिबकद्वारे खतं देण्याचा योग्य कालावधी काय आहे, हे संपूर्ण मार्गदर्शन शेतकरी बांधवांना यामध्ये केलं जातं.
याच्यामध्ये लागणारा खर्च हा शेतकऱ्याला किती आहे?
आता यामध्ये जर पाहिलं तर प्रति शेतकरी पंचवीस, आता हे जे मी सुरुवातीला हे सांगतो, आता यामध्ये दोन प्रकारे आपण यामध्ये सुविधा देतो शेतकरी बांधवांना.
हे हे मशीन बर
एखादा शेतकरी बांधव जर यामध्ये सहभागी झाला तर त्याच्या शेतामध्ये आता हे जे वेदर स्टेशन आहे तर हे जे रेडियस रेंज आहे ते पाच किलोमीटर आहे.
बर
म्हणजे हा म्हणजे प्रत्येक शेतकरी प्लॉटमध्ये हे आपण बसवत नाही.
पाच किलोमीटर बर
साधारण तुमच्या एका गावामध्ये एक वेदर स्टेशन बसवतो आणि प्रत्येक शेतकरी प्लॉटमध्ये जे बसवतो तर ते आहे ते खाली जर पाहिलं तर ते सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवतो.
हेच का?
हा ते म्हणजे तुमच्या मातीचा ओलावा किती आहे ते आपल्याला ते सांगतं.
बर बर
अशा प्रकारे हे I O टीमध्ये काम करतो. यामध्ये दुसरा प्रकार आहे तर सॅटेलाइट म्हणजे उपग्रह प्रणालीद्वारे तुमच्या शेताचं मॅपिंग केलं जातं.
बर
तर अशा दोन्ही प्रकारे आपण काम करतो.
बर
आता ह्यामध्ये जर पाहिलं एका गावामध्ये तुमचे पंचवीस शेतकरी कमीत कमी पाहिजे हे तंत्रज्ञान घ्यायचं असेल तर, आणि प्रति शेतकरी जास्तीत जास्त अडीच एकर एक हेक्टर क्षेत्र घेतो आणि त्यासाठी प्रति शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये खर्च येतो यासाठी.
बर बर वर्षाचा कायमस्वरूपी.
यामध्ये कसं आहे, पाच वर्षासाठी मालकी हक्क संपूर्णपणे शेतकरी बांधवांचा असणार आहे.
बर
फक्त नेक्स्ट इयर पासून पहिल्या वर्षी काही एक रुपये भरायचे नाही, पंचवीस हजार रुपये फक्त भरायचे आहेत. फक्त नेक्स्ट इयर पासून आपण जसं मोबाईलला रिचार्ज करतो त्या पद्धतीने सबस्क्रिप्शन असणार आहे.
किती
ते आता अंदाजे एक चार पाच ते सहा हजार रुपये एकरी असू शकतात.
एकरी म्हणजे शेतकऱ्याला ते द्यावं लागतील.
हा अंदाजे, अजून ते ठरलेले नाहीत. येस, हा हा
बरं, ही जी मशीन दाखवत आहे समोर हीच मशीन मेन आहे का मग
हा ही I O T machine main बसते तुमच्या शेतामध्ये गावामध्ये पाच किलोमीटर एरिया.
गावामध्ये? आणि हिची रेंज पाच किलोमीटरची आहे. तर पाच किलोमीटर मधले याची किंमत किती?
याची आता यामध्ये कसं आहे, याची किंमत जर बघितली डिवाइड केली तर प्रति शेतकरी पंचवीस हजार रुपये खर्च येतो तसा.
आणि एका शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर
तसा खर्च अतिरिक्त होतो, त्यासाठी आपण केव्हीके मार्फत ते देत नाहीत, अतिरिक्त खर्च होतो देत नाही, ग्रुपमध्ये देतो.
म्हणजे एकाला तुम्ही देत नाही, मग तुम्ही ग्रुपमध्ये देताय. बर, ग्रुपमध्ये म्हणजे किती शेतकरी?
आता पाठीमागचा पंचवीस शेतकरी पाच किलोमीटरच्या अंतर अंतरात कमीत कमी.
बर, आणि त्याचा मेसेज त्या म्हणजे प्रत्येकाचा वेगवेगळा येईल,
आता यस येस आता कृषी म्हणजे कृषी विज्ञान केंद्र बारामतीचं आपलं कृषी म्हणून एक ॲप आहे, त्यांच्या मोबाईलमध्ये ते ॲप असतं, त्यांना संपूर्ण मेसेज जातात की आज काय काय, म्हणजे आज पाणी द्यायचं असेल तर किती मिनिटं मोटर चालू ठेवायचं, प्रत्येकाला त्यांच्या प्लॉटनुसार.
प्रत्येकाला वेगवेगळा. म्हणजे असं नाही की माझ्या शेतात पाणी दिलेलं आहे मग यांना पाणी दिलेलं नाही पण यांनाही तो मेसेज येईल असं नाही.
नाही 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 तुमच्या मातीचा ओलावा जाणून घेऊन तुमच्या मातीची कंडिशन काय आहे, पिकाची वाढ वाढीची अवस्था कोणती आहे, तिथलं एकंदरीत हवामान कसं आहे, याचा संपूर्ण अभ्यास करून तसे प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल मेसेज जातात.
बर बर बरं, मला एक सांगा, यांनी आता हे सुरू उसाला खोडव्याला असं किती वेळेस वापरता येईल?
हो, आता ह्यामध्ये कसं आहे, आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती मार्फत सुरुवातीला लागण प्लस खोडवा प्लस निडवा या तिन्ही ह्याच्यामध्ये आपण वापरण्याचा प्रयत्न करत आहोत.
बर, तर ते हे वापरल्यानंतर आता हे तर तुमचं प्रात्यक्षिक आहे, या ठिकाणी एक एक दाणा तुम्ही मोजून मापून टाकलेला आहे आणि तुमच्या नाही मला शंभर जणांची टीम असेल याच्यावर काम करणारी, तर शेतकरी एकटा आणि दोन चार एकर जमीन, तर अशा एखाद्या ठिकाणी प्रयोग झाला का आणि त्याचं उत्पन्न किती आलं?
हो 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 बरं, हां, हो हो झालेत झालेत. तर साधारण याच्यामध्ये सांगायचं झालं तर दोन हजार चोवीस मध्ये पायलट प्रयोग राबवलेला होता.
बर
त्यामध्ये जवळपास एक दोनशे शेतकऱ्यांच्या शेतावरती आपण हे दिलेलं होतं.
बर
त्यातले समोर जर बॅनर बॅनर बघितलं तर त्या त्यातले शेतकरी आहेत दोनशे मधले, हे त्यांचे शंभर प्लस टन टनेज निघालेले आहे.
हो बर बर
हे शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती सुद्धा केलेलं आहे. हे झालं पाठीमागच्या वर्षीचं.
बर
आता ह्या वर्षी चालू वर्षी आपण जवळजवळ एक पाच हजार शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे बसवलेलं आहे.
बर
यामध्ये पस्तीस कारखान्यांच्या मार्फत यामध्ये पंचवीस कारखान्याच्या मार्फत आपण ते बसवलेलं आहे.
बर बर तर पंचवीस शेतकऱ्याला तुम्ही बसवलं बरोबर?
येस,
मध्ये सुरुवातीचा लागणारा खर्च पंचवीस शेतकऱ्यांनी वाटून घ्यायचा आहे, तर तुम्हाला किती द्यावं लागेल आपल्याला?
हां, येस येस पंचवीस हजार रुपये प्रति शेतकरी, प्रति शेतकरी.
पंचवीस हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला, पंचवीस शेतकऱ्याचे पंचवीस पंचवीस हजार देणं आहे.
येस येस पंचवीस. हो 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 मशीन बसवणार प्रत्येक शेतामध्ये I O T sensor, soil moisture sensor बसवणार, प्लस सगळ्या शेतांचं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटचं शेताचं सॅटेलाइटद्वारे उपग्रह प्रणालीद्वारे मॅपिंग करणार आणि संपूर्ण मार्गदर्शन असेल तर ते केलं जाणार संपूर्ण.
त्यानंतर तुम्ही हे मशीन बसवणार. बर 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 आणि हे पंचवीस जे एका शेतकऱ्याने मी घेतलं तर मला फक्त एकच एकरचा तेवढा खर्च आहे की पाच दहा एकरचा खर्च आहे असं?
हो हो तुमचा जास्तीत जास्त प्रति शेतकरी जास्तीत जास्त अडीच एकर घेतो आपण, अडीच एकर, एक हेक्टर, एक हेक्टर हो.
किती? एक हेक्टर. बर, हे सुद्धा मानलं पाहिजे. आणि एकदा मी मशीन घेतलं आणि तुम्हाला ते पैसे दिले मी, किती म्हणले तुम्ही? दीड लाख ना?
वैयक्तिक घेतलं तर
हा, तर ते तुम्हाला दिले की ते किती वर्षासाठी आपल्याला ते झालं वापरायला?
संपूर्ण मालकी हक्क तुमचा पाच वर्ष राहणार आहे, फक्त नेक्स्ट इयर पासून सबस्क्रिप्शन जे आहे ते राहणार आहे.
आणि दरवर्षी मग पैसे किती एकर? किती? पाचशे रुपये, पाच हजार रुपये एकरी, एकरी.
नाही पाचशे नाही, पाच ते सहा हजार रुपये एकरी टेंटेटिव्ह हे अंदाज सांगतो मी, अजून त्यावरती म्हणजे कन्फर्म काय झालेलं नाही.
तर हे असं ए आय तंत्रज्ञान आहे. हे तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. ही येणारी जी गर्दी आहे ही गर्दी फक्त आणि फक्त ऊस क्षेत्रातल्याच जी काही आहे त्यासाठी आलेली आहे. जर तुम्हाला जर विचारायचं असेल तर आपण या ठिकाणी एक शेतकरी पण आलेले, बोलताय ऊस बघायला झाले का?
हो, ऊस ऊस होय, ऊस शेती फलोत्पादन.
प्रमुख आकर्षण काय? तुम्ही कुठून कुठून आले?
सांगली जिल्हा, कडेगाव तालुका.
तुमच्याकडे ॲव्हरेज काय?
आमच्याकडे सरासरी आत्ता ॲव्हरेज एकशे वीस एकशे तीस टनापातूर आहे.
एकशे तीस. मग यापेक्षाही पुढे झाले तुम्ही.
हो, एकशे वीस. हो, एकशे वीस आमच्यात पडतेच.
पडतं आडसालीला आडसालीला
होय, पण बिगर यायचं. हो, अडसालीला.
बर, म्हणजे हे बांधकाम वगैरे काही करत नाही तुम्ही?
हो, नाही नाही.
म्हणजे याच्यापेक्षा तुम्हाला आता वरचं पाहिजे बाबा तंत्रज्ञान.
होय, आमच्यात आता सरी आहे नाही, स- साडेचार फुटावरून आता सहा फुटावर गेल्या, सहा फुटावरून सात फुटावर सुद्धा काय काय शेतकरी गेले ते.
सहा वर सात वर पण गेले.
हा, सात वर गेले, काय काय आठ वर सुद्धा गेले ते.
आणि सगळ्यात चांगला अनुभव यायची नाही तर त्याला यायची जोड दिल्यानंतर फायदा होईल समजा.
मग त्याला अजून ए आयचं टेक्नॉलॉजी नाही. नाही त्याला. हो, ते ए आयची जर जर जोड दिली तर दोनशे टन अडीचशे टनापात्र जाईल उत्पादन.
बर, तर असा हा अनुभव शेतकऱ्यांचा आणि हे आकर्षण खास म्हणजे हे ऊस कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. तर सध्या थांबतो, सर्वांना पुन्हा एकदा रामराम. सगळ्यात जास्त लोकप्रिय आणि बघण्यासाठी लोक जे आले ते म्हणजे ऊस. आणि या तंत्रावरती त्याच्यानंतर स्ट्रक्चर बांधून या प्रकारे ऊस या विद्यापीठामध्ये दिसतो. तसं पाहिलं तर हा प्रयोग आहे, याला लागणारा खर्चही मोठा आहे, पण काहीतरी नवीन घडतंय हे बघण्यासाठी सुद्धा जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसते, जी की ऊसामध्ये आपल्या घरच्या ऊसामध्ये भावाची वजनवाढ कशी होईल हे बघण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. आणि ए आयची शेती सुंदर, शेतकरी बनेल धुरंधर. आणि या ठिकाणी ऊसाचे उत्पादन एकशे शंभर ते एकशे दहा टन, फुले दोनशे पासष्ट हा वाण, ऊसाचे वय तीनशे पंधरा दिवसाचं. तर हा जो ऊस आहे हा ऊस आपण पाहू शकता कशा प्रकारे बांधणी केलेला ऊस आहे.